उपाध्यक्ष प्राध्यापक धैर्यवानजी फुंडकर, मंचकावरती उपस्थित जुने जाणते माजी जिल्हा अध्यक्ष जाधव साहेब, सन्माननीय मंच उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, आज प्रचाराचा असताना शेवटचा दिवस, 20 तारखेला मतदान. बुलढाणा मतदारसंघातल्या ओबीसीना माझं असणारं आव्हान आहे की विधानसभा सुरुवात होण्याअगोदर सुप्रीम कोर्टाने असणारा एक न्याय निर्णय दिला, ओबीसीच्या संदर्भातला असणारा निर्णय दिला. आपल्याला माहीत असेल की ओबीसीचा आरक्षणाचा प्रश्न हा सुप्रीम कोर्टामध्ये आहे, त्याचा निकाल लागला. त्याचा निकाल लागताना सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की अनेक वेळा महाराष्ट्र शासनाला आम्ही आदेश दिले, विनंत्या केल्या की ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या मतदारसंघामध्ये ओबीसीची जनसंख्या किती आहे ती आम्हाला कळवा. आम्ही अनेक वर्ष थांबलो, पण महाराष्ट्र शासनाकडून ती काही आकडेवारी आली नाही आणि म्हणून नाईलाजाने आम्हाला असणारा निर्णय त्या ठिकाणी द्यावा लागतोय. निर्णय त्यांनी काय दिला की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका तुम्ही घेऊ शकता, म्हणजे ग्रामपंचायत घेऊ शकता, जिल्हा परिषद घेऊ शकता, पंचायत समिती घेऊ शकता, नगरपालिका घेऊ शकता, महानगरपालिका घेऊ शकता. पण ओबीसीची प्रत्यक्षात आकडेवारी माहीत नसल्यामुळे, प्रत्यक्षात ओबीसीची आकडेवारी माहीत नसल्यामुळे सरसकट 27% आरक्षण ओबीसीला देता येत नाही.
सरसकट ओबीसीला 27% आरक्षण देता येत नाही आणि म्हणून ओबीसीचं आरक्षण स्थगन करण्यात आलेलं आहे. म्हणजे उद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, तर या निवडणुकांमध्ये ओबीसीसाठी आरक्षित जागा नसणार हे आपण लक्षात घ्या. आरक्षित जागा नसणार अर्थ काय? ओबीसीचं आरक्षण संपवलं म्हणजे राजकीय आरक्षण संपवलं. राजकीय आरक्षण संपवलंय. मी ओबीसीला सांगू इच्छितो, जरांगे पाटील यांनी उमेदवारी उभी केली नाही त्याच्या पाठीमागचं कारण आहे. जरांगे पाटलाला शरद पवार असतील, काँग्रेस असेल, बीजेपी असतील, यांनी आश्वासन दिलं की आम्ही ओबीसीला उमेदवारीच देणार नाही. मी या पक्षांना चॅलेंज करतो की तुम्ही किती ओबीसीचे उमेदवार उभे केले ते सांगा. भारतीय जनता पक्षाच्या आघाडीने किती ओबीसीचे उमेदवार उभे केलेत आणि काँग्रेसच्या आघाडीने किती उभे केलेत ते असताना सांगा. मी ओबीसी बांधवांना आवाहन करतोय की यावेळेस चुकलात तर उमटी आरक्षण गेलं म्हणून समजा. जर का विधानसभा जी नवीन गठीत होईल, विधानसभा जी नवीन गठीत होईल, त्या नव्या विधानसभेमध्ये ठराव मांडला जाणार आहे ओबीसीच्या संदर्भात. आणि ठराव काय मांडला जाणार आहे की ओबीसीची जनगणनेची मागणी आम्ही मान्य केली. ओबीसीला वाटेल की आपली मागणी मान्य केली, पण दुसरा ठराव आपण त्या ठिकाणी प्रामुख्याने बघितला. दुसरा ठराव काय येणार की सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की टक्केवारी माहीत नसल्यामुळे 27% आरक्षणाला स्थगन देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं हे विधानसभा सुद्धा सुप्रीम कोर्टाची री ओढत शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमधलं जे आरक्षण आहे त्यालाही स्थगिती मिळते, आरक्षण लागू होणार नाही. आणि जनगणना झाली की मग आपण असताना लागू करू अशी असणारी परिस्थिती आहे.
भारतीय जनता पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट दाखल केलंय आणि त्या ॲफिडेव्हिट मार्फत त्यांनी असताना सांगितलंय की आम्ही जात निहाय जनगणना करणार नाही आणि करू शकत नाही. हे सुप्रीम कोर्टात ॲफिडेव्हिट दिलेलं आहे. मी ओबीसीना असताना विचारतो की आपल्याला असताना आरक्षण पाहिजे की नको पाहिजे? ओबीसीना मी असताना विचारतोय की आरक्षण पाहिजे की नको पाहिजे? ओबीसीना आरक्षण पाहिजे असेल तर वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे की त्यांचं आरक्षण या ठिकाणी वाचू शकतो. वंचित बहुजन आघाडी हा एकच पक्ष आहे की तो असताना आरक्षण वाचू शकतो, हे आपल्या असताना लक्षात घ्या. इथे गायकवाड असतील किंवा शेठ असतील, या असणाऱ्या जयश्रीताई असतील, या तुमचं आरक्षण वाचू शकणार नाही, कारण त्यांच्या पक्षाचीच भूमिका नाही आहे. उलट त्यांच्या पक्षाची भूमिका आहे की ओबीसीचं आरक्षण गेलं पाहिजे. मित्रो, SC STचं सुद्धा आरक्षण गेलेलं आहे. वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याच बरोबर क्रिमी लेअरचा निर्णय आला. क्रिमी लेअर म्हणजे काय की कुटुंबातल्या एखाद्या माणसाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल, कुटुंबातल्या एखाद्या माणसाने सुद्धा आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं. आणि एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये आलं तर यापुढे त्याला आरक्षण नाही, यापुढे त्याला आरक्षण नाही. तुम्हाला आरक्षण पाहिजे की नको आहे? पाहिजे आहे ना? मग आपला उमेदवार कोण? काय नाव त्याचं? त्याची निशाणी? माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, हे गेलेलं आरक्षण आणायचं असेल तर मोर्चे काढून आणता येणार नाही, आंदोलन करून येणार नाही, तर सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा असणारा निर्णय हे रद्दबादल कोण करू शकतं?
वंचित बहुजन.
कोण करू शकतो?
विधानसभा आणि लोकसभा, विधानसभा आणि पार्लमेंट हे दोघंच सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा निर्णय रद्द करू शकता, हे लक्षात घ्या. आता त्या विधानसभेमध्ये आपला कोणी नसेल तर आपण काय रद्द करू शकतो का? मग काय केलं पाहिजे आपण? काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? प्रशांत उत्तम वाघोडेंना आपण निवडून आणलं पाहिजे, हे लक्षात घ्या. बुलढाण्यातले जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना आपण असताना निवडून आणलं पाहिजे, हे लक्षात घ्या. मी सगळ्यांची नावं घेत नाही. चिखलीतला उमेदवार असेल किंवा मेहकरच्या असणाऱ्या महिला उमेदवार असतील किंवा सिंदखेड राजामधल्या असणाऱ्या सविताताई मुंडे असतील किंवा मलकापूरमधल्या असणाऱ्या आदरभाई असतील, मुस्लिम समाजाचे आहेत, किंवा खामगावमध्ये हिवराळे असतील किंवा जळगाव जामोदमध्ये डॉक्टर पाटील असतील, उद्या हे निवडून आणले तर आपल्याकडे एक ताकद येते, विधानसभेची ताकद येते. आणि ज्याला कोणाला सरकार करायचं तू निश्चित सरकार कर, पण इथे एक ठराव या विधानसभेमध्ये मंजूर झाला पाहिजे आणि तो म्हणजे वर्गीकरणाचा आणि क्रिमिलेयरचा सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हे सभागृह रद्द करतंय. हा ठराव जो कुठला करायचा असेल त्याच्याबरोबर आपण सरकारमध्ये जाऊ शकतो.